नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या या growing students यूट्यूब चॅनलमध्ये. तर या ठिकाणी मित्रांनो, ग्रामसेवक भरती प्रश्नपत्रिका आज आपण सोडवणार आहोत. ही अतिशय महत्त्वाची प्रश्नपत्रिका आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर अवश्य आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण का सर्व असे महत्त्वाचे प्रश्न म्हणा किंवा प्रश्नपत्रिका म्हणा, तुम्हाला अगदी मोफत व दर्जेदार स्वरूपात मी सोडवून दाखवणार आहे. तर आजच्या या सेशनमध्ये परीक्षेशी निगडीत तांत्रिक असे प्रश्न आपण पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न आहेत. महाराष्ट्रामध्ये ग्रामसेवक या पदासाठी परीक्षा होणार आहे आणि त्याला उद्देशून तांत्रिक या प्रश्नावर आम्ही महत्त्वपूर्ण असे प्रश्नोत्तरे तुमच्यासाठी तयार करीत आहोत. त्यातील हा व्हिडिओ आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पाहूया आपण आजची प्रश्नपत्रिका. भारतात राष्ट्रीय योग दिन केव्हा साजरा केला जातो? तर भारतात राष्ट्रीय योग दिन हा 12 जानेवारी. उत्तर काय? 12 जानेवारी. राष्ट्रीय योग दिन हा 12 जानेवारी रोजी साजरा केला जातो. आणि तो का साजरा केला जातो? तर त्या दिवशी स्वामी विवेकानंद यांची जयंती आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. संसदेचे वरिष्ठ सभागृह कोणते आहे? संसदेचे वरिष्ठ सभागृह आहे राज्यसभा. उत्तर काय येईल त्याचं? राज्यसभा. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. भारतातील सर्वात मोठा खत कारखाना कोणता आहे? तर मला वाटतं हा प्रश्न मागच्या व्हिडिओमध्ये येऊन गेलेला आहे, तरी पण डबलमध्ये आला तर त्याचं उत्तर आहे बघा, सिंद्री, झारखंड. भारतातील सर्वात मोठा खत कारखाना कुठे आहे? तर सिंद्री या ठिकाणी आहे, तो झारखंड या राज्यामध्ये. पुढचा प्रश्न बघा, जगातील सर्वात मोठे वाळवंट कोठे आहे किंवा जगातील सर्वात मोठे वाळवंट कोणते आहे? तर त्याचं उत्तर आहे सहारा वाळवंट. कुठे आहे ते? आफ्रिकामध्ये. सहारा वाळवंट आहे आफ्रिकेमध्ये. पुढचा प्रश्न बघूया आपण. लखनौ शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? उत्तर आहे गोमती. गोमती नदी ही कुठं आहे? लखनौ. लखनौ हे शहर वसलेले आहे आणि लखनौ ही उत्तर प्रदेशाची राजधानी पण आहे. नंतर पुढचा प्रश्न बघा, पाचूचे बेट कोणत्या देशाला म्हणतात? पाचूचे बेट कोणत्या देशाला म्हणतात? तर उत्तर आहे श्रीलंका. पाचूचे बेट श्रीलंकेला म्हणतात. पुढचा प्रश्न बघा, हवा महल कोठे आहे? हवा महल कोठे आहे असा प्रश्न तुमच्यासमोर आलेला आहे. तर त्याचं उत्तर येईल जयपूर. म्हणजेच हे कुठं? राजस्थानमध्ये. राजस्थानातलं जयपूर, जे की आत्ताचं परंतु त्याला आपण गुलाबी शहरसुद्धा म्हणून ओळखलं जातं. जयपूरला गुलाबी शहर म्हणून सुद्धा ओळखलं जातं. आणि या जयपूरमध्येच काय आहे? हवा महल देखील आहे. पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष कोण होते?
बुलंद दरवाजा कुठे आहे? तर बुलंद दरवाजा हा कुठे आहे? बुलंद दरवाजा फत्तेपूर सिक्री या ठिकाणी. त्याचं उत्तर काय आहे? फत्तेपूर सिक्री. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारताला किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे? IMP प्रश्न आहे. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या ग्रोइंग स्टुडंट्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. तर काय विचारलेलं आहे? भारताला किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे? तर उत्तर आहे 7517 किलोमीटर. किती? 7517 किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, सुंदरबन अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? जे सुंदरबन अभयारण्य हे कोणत्या राज्यामध्ये आहे? तर उत्तर आहे पश्चिम बंगाल. सुंदरबन अभयारण्य हे पश्चिम बंगाल या राज्यामध्ये आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, पृथ्वीला सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे? पृथ्वीला सर्वात जवळचा ग्रह आहे शुक्र. बघा, सर्वात जवळचा ग्रह आहे शुक्र. हा शुक्र ग्रह का जवळचा आहे? तर जो सूर्यमालेतील ग्रहांचा क्रम आहे तो कशा प्रकारे आहे बघा, आधी सूर्य आहे, सूर्याच्या नंतरचा जो ग्रह आहे तो आहे बुध. हा सूर्याला सर्वात जवळचा ग्रह आहे. कोणता? बुध. बुध नंतर असतो शुक्र आणि शुक्रानंतर असते पृथ्वी, नंतर असतो मंगळ. आणि अशा प्रकारे जे सिक्वेन्स असतो त्यामुळे पृथ्वीला सगळ्यात जवळचा ग्रह कोणता आहे? तर तो आहे बघा शुक्र. तर इथे जे अंतर आहे हे त्याचं कमी आहे, कोणाचं? शुक्राचं. आणि मंगळ आणि पृथ्वी यांच्या दोघांच्या अंतरापेक्षा जास्त अंतर असल्यामुळे आपल्याला शुक्र हा जवळचा ग्रह आहे, तर मंगळ हा थोडा लांबचा ग्रह आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, भारतातील सर्वात मोठा नागरी सन्मान कोणता? भारतातील सर्वात मोठा नागरी सन्मान कोणता आहे? तर तो आहे बघा भारतरत्न. हा आहे भारतातील सर्वात मोठा नागरी सन्मान. त्याच्यानंतरचा सन्मान कोणता येईल? समजा 2 नंबरचा, 1 नंबर झाला भारतरत्न, तर 2 नंबरचा कोणता आहे? तर तो आहे पद्मविभूषण. आधी भारतरत्न, त्याच्यानंतर पद्मविभूषण, त्याच्यानंतर कोणता येतो? पद्मभूषण आणि 4 नंबर आहे पद्मश्री. अशा प्रकारे हे चारही आपले भारतीय नागरिकांना दिले जाणारे सन्मान आहेत किंवा सिक्वेन्सली तुम्हाला हे सन्मान दिलेले आहेत. पुढचा प्रश्न आपण बघूया, जामा मस्जिद कोठे आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. बऱ्याच वेळेस परीक्षेला हा प्रश्न विचारला जातो की जामा मस्जिद कोठे आहे? तर त्याचं उत्तर काय येईल? त्याचं उत्तर आहे बघा दिल्ली. जामा मस्जिद कुठे आहे? तर दिल्लीला आहे. आणि दिल्ली हे काय आहे? तर भारताची राजधानीसुद्धा आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्राचा समुद्रकिनारा खालीलपैकी कशा प्रकारचा आहे? महाराष्ट्राचा जो समुद्रकिनारा आहे तो कशा प्रकारचा आहे? तो दंतूर प्रकारचा आहे. कशा? दंतूर. महाराष्ट्राचा समुद्रकिनारा हा दंतूर प्रकारचा म्हणजे कसा? झिगझॅग प्रकारचा आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा आपण, शीशमहल कोठे आहे? शीशमहल कोठे आहे? तर तो आहे इंदोर या ठिकाणी. म्हणजे इंदोर कुठे आहे? तर इंदोर आहे मध्य प्रदेशामध्ये. शीशमहल इंदोरमध्ये आहे आणि इंदोर हे मध्य प्रदेशामध्ये आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया, बिहारचे दुःखाश्रू कोणत्या नदीला म्हणतात? बिहारचे दुःखाश्रू कोशी नदीला म्हणतात. उत्तर आहे कोशी नदी. कोशी नदीला म्हटले जाते. कोशी नदीला का बरं दुःखाश्रू म्हटलं जातं? तर त्या नदीला नेहमी पूर येऊन बिहारमध्ये खूप नुकसान होतं, म्हणून कोशीला बिहारचे दुःखाश्रू असे म्हणतात. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, भारताची दक्षिण उत्तर लांबी किती आहे? भारताची दक्षिण उत्तर लांबी किती आहे? तर उत्तर काय येईल? 3214 किलोमीटर. किती? 3214 किलोमीटर ही भारताची दक्षिण उत्तर लांबी आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, लोकसभेचा उमेदवार म्हणून निवडून येण्यासाठी वयाची किती वर्ष पूर्ण असावे लागते? तर उत्तर आहे 25 वर्ष. किती वर्ष पूर्ण असावे लागते? 25 वर्ष लोकसभेचा उमेदवार म्हणून निवडून येण्यासाठी. आणि राष्ट्रपती किंवा उपराष्ट्रपती म्हणून निवडून येण्यासाठी वयाची किती वर्ष लागतात? तर ते लागतात वयाचे 35 वर्ष पूर्ण. लक्षात असू द्या, महत्त्वाचं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, सुरत हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? तर अर्थातच तुम्हा सर्वांना या प्रश्नाचं उत्तर माहीत असेल की सुरत हे तापी नदीच्या काठावर वसलेले आहे. आणि हे कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ते आहे गुजरात या राज्यामध्ये. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया, अर्थशास्त्राचे जनक कोणाला म्हणतात? अर्थशास्त्राचे जनक कोणाला म्हणतात? उत्तर ॲडम स्मिथ. ॲडम स्मिथ यांना काय अर्थशास्त्राचे जनक असे म्हटले जातं. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, सुवर्ण मंदिर कोणत्या शहरात आहे? विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओला लाईक नक्की करायचं. आणि काही प्रश्न असतील तर किंवा काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवायचे. एखाद्या प्रश्नाचं ओघाओघानं उत्तर गलत होत असेल तर ते सुद्धा कमेंटमध्ये बिनधास्त कळवायचे. बघा, सुवर्ण मंदिर कोणत्या शहरात आहे? तर अमृतसर या शहरामध्ये. कुठं आहे? अमृतसर. मग अमृतसर कुठं आहे? तर हे पंजाबमध्ये आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया, मराठीतील स्वतंत्र अक्षर कोणते? मराठीतील स्वतंत्र अक्षर कोणते असा प्रश्न तुम्हाला आलेला आहे आणि ते अक्षर आहे ळ. मराठीतील स्वतंत्र अक्षर कोणतं आहे? तर ळ हे आहे. पुढचा प्रश्न बघूया आपण, आग्रा हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? आग्रा हे शहर कुठं आहे? तर ते यमुना नदीच्या काठावर वसलेलं आहे आग्रा शहर. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, IMP प्रश्न आहे. या व्हिडिओमध्ये किती प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देता येतं ते नक्की मला कमेंटमध्ये कळवत चला आणि जे प्रश्न तुम्हाला येत नसतील ते नोट डाऊन करत चला. 2011च्या जनगणनेनुसार भारतातील सर्वाधिक साक्षर असलेले राज्य कोणते? 2011च्या जनगणनेनुसार सर्वाधिक साक्षर असलेलं राज्य कोणतं आहे? तर त्याचं उत्तर आहे बघा केरळ हे राज्य आहे. 2011च्या जनगणनेनुसार केरळ राज्य हे सर्वाधिक साक्षर राज्य आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, भारतातील सर्वात मोठे पात्र असणारी नदी कोणती? ज्या नदीचं पात्र सर्वात मोठं आहे अशी नदी कोणती आहे भारतामध्ये? तर उत्तर आहे तिचं ब्रह्मपुत्रा. भारतातील सर्वात मोठं पात्र असणारी नदी आहे ब्रह्मपुत्रा. मग भारतातली सर्वात लांब नदी कोणती आहे असा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. मग त्याचं उत्तर काय येईल? तर भारतातली सर्वात लांब नदी आहे गंगा नदी. तसेच आपल्या महाराष्ट्रातली सर्वात लांब नदी कोणती आहे? तर महाराष्ट्रामधली सर्वात लांब नदी आहे गोदावरी. अशा प्रकारे या नद्या पण तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, भारतातील सर्वात मोठी सोन्याची खाण कोणती आहे? भारतामध्ये सर्वात मोठी सोन्याची खाण कोणती आहे? तर तिचं उत्तर आहे बघा कोलार. कोलार आणि ही कुठं आहे? तर कर्नाटक राज्यामध्ये आहे कोलार ही खाण. त्यानंतर आपण काय करू, पुढचा प्रश्न बघूया. संसदेचे वरिष्ठ सभागृह कोणते आहे? संसदेमध्ये जे सभागृह असतात त्यापैकी वरिष्ठ सभागृह कोणतं आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. तर वरिष्ठ सभागृह आहे राज्यसभा. संसदेचे वरिष्ठ सभागृह कोणते आहे? तर राज्यसभा. आणि कनिष्ठ सभागृह कोणते आहे? तर लोकसभा. हे लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न आपण बघूया. गुगामल राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? गुगामल राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? उत्तर आहे अमरावती जिल्ह्यात. हे जे गुगामल राष्ट्रीय उद्यान हे अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. गिरसप्पा धबधबा कोणत्या राज्यात आहे? गिरसप्पा धबधबा कोणत्या राज्यात आहे? तर त्याचं उत्तर आहे कर्नाटक. गिरसप्पा हा जो धबधबा आहे हा कर्नाटक राज्यामध्ये आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, अरवली पर्वतातील सर्वात उंच शिखर कोणते? अरवली पर्वतामध्ये सर्वोच्च शिखर कोणते असा प्रश्न तुम्हाला विचारला गेला आहे आणि त्याचं उत्तर आहे गुरु शिखर. कोणतं शिखर आहे? गुरु शिखर. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर लाईक नक्की करत चला, कारण काय की तुमच्या लाईकमुळं आम्हाला प्रोत्साहन मिळत चालतं, म्हणून व्हिडिओला नक्की लाईक करायचं. पुढचा प्रश्न काय आहे, मोहिनी अट्टम हा कोणत्या राज्याचा नृत्य प्रकार आहे? मोहिनी अट्टम हा कोणत्या राज्याचा नृत्य प्रकार आहे? तर तो आहे केरळ राज्याचा नृत्य प्रकार मोहिनी अट्टम. पुढचा प्रश्न बघा, मानवी शरीरातील एकूण हाडांची संख्या किती? मानवी शरीरामध्ये एकूण हाडांची संख्या किती आहे? तर उत्तर आहे 206 इतकी. किती? 206 इतकी मानवी शरीरातील हाडांची संख्या आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया, कुतुब मिनार कुठे आहे? कुतुब मिनार कुठे आहे? तर उत्तर आहे दिल्ली. कुतुब मिनार हे दिल्ली, जी भारताची राष्ट्रीय राजधानी आहे तेथे. मराठीतील पहिली कादंबरी कोणती? मराठीमध्ये जी कादंबरी आहे तर ती पहिली कादंबरी कोणती आहे? तर तिचं उत्तर आहे यमुना पर्यटन. ती आहे यमुना पर्यटन ही मराठीतली पहिली कादंबरी आहे. आणि मग ती त्याचे लेखक कोण आहे असा प्रश्न येऊ शकतो. यमुना पर्यटनचे लेखक कोण आहे? मग कोणाची कादंबरी आहे ही? तर ती आहे बघा बाबा पद्मनजीची. कोणी लिहिलेली आहे? बाबा पद्मनजी. पुढचा प्रश्न आपण बघूया. गीर अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? गीर अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? तर त्याचं उत्तर आहे सिंहासाठी. गीर अभयारण्य सिंहासाठी प्रसिद्ध आहे. तर मग हे गीर अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये येतं? तर हे गीर अभयारण्य गुजरात या राज्यामध्ये येतं. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. बंगालची फाळणी केव्हा रद्द झाली? बंगालची फाळणी केव्हा रद्द झाली असा प्रश्न तुम्हाला आलेला आहे. बंगालची फाळणी केव्हा झाली हे सुद्धा तुम्हाला माहीत असणं जरुरी आहे. तर बंगालची फाळणी ही 1911मध्ये रद्द झालेली. बंगालची फाळणी कोणी केलं हे सुद्धा प्रश्न तुम्हाला यायला पाहिजे. 1911 साली बंगालची फाळणी रद्द झालेली आहे. आणि बंगालची फाळणी केव्हा झाली होती? तर 1905मध्ये झाली होती. आणि कोणी केली होती? तर लॉर्ड कर्झन यांनी केलेली होती. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा. सात बेटाचे शहर कोणत्या शहराला म्हणतात? सात बेटाचे शहर कोणत्या शहराला म्हटलं जातं? तर त्याचं उत्तर आहे मुंबई. सात बेटाचे शहर आपल्या मुंबईला म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आपण बघूया. राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष कोण असतो? राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष कोण असतो? उत्तर आहे उपराष्ट्रपती. राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष असतो तो उपराष्ट्रपती. पुढचा प्रश्न बघा. विजयस्तंभ कोठे आहे? विजयस्तंभ कोठे आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे आणि त्याचं उत्तर आहे चित्तोड या ठिकाणी. विजयस्तंभ कुठे आहे? चित्तोडगड या ठिकाणी. आणि हे चित्तोड कुठं आहे? तर ते आहे राजस्थानमध्ये आणि या ठिकाणी विजयस्तंभ आहे. पुढचा प्रश्न बघा. भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? सिंपल प्रश्न आहे, सर्वांना माहीत असेल. ह्या प्रश्नाचं उत्तर सर्वांना यायला पाहिजे. भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? तर पंडित जवाहरलाल नेहरू भारताचे हे पहिले पंतप्रधान होते. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा. महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कोणते? IMP प्रश्न आहे, बऱ्याच परीक्षेमध्ये हा प्रश्न रिपीट होत चालतो. याच्यामध्ये काय विचारलं तुम्हाला? महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कोणतं आहे? तर ते आहे कळसुबाई. त्यानंतर त्याची उंची तुम्हाला विचारल्या जाते किंवा ते कोणत्या जिल्ह्यामध्ये हे विचारलं जातं किंवा कोणत्या तालुक्यामध्ये हे सुद्धा विचारलं जातं. तर हे सर्व तुम्ही काय करायचं, एकदा पाहून ठेवायचे. महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर आहे कळसुबाई आणि ते आहे अहमदनगर जिल्ह्यामध्ये. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतातील सर्वात मोठा दिवस कोणता आहे? कोणता दिवस आहे भारतामध्ये सर्वात मोठा? उत्तर आहे 21 जून. 21 जून हा भारतातला सर्वात मोठा दिवस असतो. पुढचा प्रश्न आपण बघूया.
जगातील सर्वात मोठे बेट कोणते आहे? जगामध्ये सर्वात मोठे बेट कोणते आहे? तर उत्तर आहे ग्रीनलँड. ग्रीनलँड हे जगातील सर्वात मोठे बेट आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारताचे मँचेस्टर कोणत्या शहराला म्हटलं जातं? भारताचं जे मँचेस्टर शहर आहे ते कोणत्या शहराला म्हटलं जातं? तर त्याचं उत्तर आहे अहमदाबाद. अहमदाबाद या शहराला काय भारताचे मँचेस्टर असं म्हटलं जातं. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, दोन ताऱ्यामधील अंतर मोजण्याचे एकक कोणते? दोन ताऱ्यामध्ये आपल्याला अंतर मोजायचे आणि त्यासाठी आपण कोणतं एकक वापरतो? तर उत्तर आहे प्रकाश वर्ष. दोन ताऱ्यामधील अंतर मोजण्याचे एकक आहे प्रकाश वर्ष. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, गुजरात राज्याची राजधानी कोणती आहे? गुजरात राज्याची राजधानी कोणती आहे? उत्तर आहे गांधीनगर. कोणती आहे? गांधीनगर ही गुजरात राज्याची राजधानी आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, महात्मा ज्योतिबा फुले यांच्यावर कोणाच्या विचारांचा प्रभाव होता? महात्मा ज्योतिबा फुले यांच्यावर कोणाच्या विचाराचा प्रभाव होता? तर त्याचं उत्तर आहे थॉमस पेन. त्यांच्यावर कोणाचा प्रभाव होता? थॉमस पेन यांच्या विचाराचा प्रभाव महात्मा ज्योतिबा फुले यांच्यावर होता. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया आपण, भारतातील सर्वात लांब नदी कोणती? या प्रश्नाचं उत्तर पाठीमागच्याच एका प्रश्नामध्ये मी तुम्हाला देऊन टाकलेले आहे. भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? गंगा नदी आहे. पुढचा प्रश्न आहे, पंचायत राज स्वीकारणारे पहिले राज्य कोणते? भारतामध्ये पंचायत राज स्वीकारणारं पहिलं राज्य कोणतं आहे? तर राजस्थान. पंचायत राज स्वीकारणारे पहिले राज्य आहे राजस्थान. मग पहिलं झालं राजस्थान, तर महाराष्ट्र हे कितवं राज्य आहे पंचायत राज स्वीकारणारं? तर त्याचं उत्तर आहे बघा नववं राज्य आहे महाराष्ट्र. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे, 2011च्या जनगणनेनुसार भारतात सर्वात कमी स्त्रियांचे प्रमाण असलेले राज्य कोणते? 2011च्या जनगणनेनुसार सर्वात कमी स्त्रियांचे प्रमाण असलेलं राज्य कोणतं आहे? तर उत्तर आहे बिहार. भारतातील सर्वात कमी स्त्रियांचं प्रमाण बिहार या राज्यामध्ये आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, भरतपूर राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? भरतपूर राष्ट्रीय उद्यान हे कोणत्या राज्यामध्ये आहे? उत्तर आहे राजस्थान. भरतपूर राष्ट्रीय उद्यान हे राजस्थान राज्यामध्ये आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, भारतातील सर्वात मोठा लष्करी सन्मान कोणता? लष्करी सन्मान विचारले तुम्हाला, कोणता आहे? उत्तर आहे परमवीर चक्र. परमवीर चक्र हा भारतातला सर्वात मोठा लष्करी सन्मान आहे. पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न काय आहे? हावडा ब्रिज कोठे आहे? हावडा ब्रिज कोठे आहे? तर उत्तर काय याचं? याचं उत्तर आहे कोलकाता. हावडा ब्रिज कुठे आहे? कोलकाता. कोलकाता कुठं? पश्चिम बंगालमध्ये. पुढचा प्रश्न आपण बघूया, राज्यातील सर्वात मोठे पोलीस खात्यातील पद कोणते? पोलीस खात्यामध्ये सर्वात मोठं पद कोणतं आहे? तर त्याचं उत्तर आहे पोलीस महासंचालक. कोणतं? पोलीस महासंचालक हे पोलीस खात्यातील सर्वात मोठं पद आहे. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया, भारतातील सर्वात मोठी सार्वजनिक बँक कोणती? सर्वात मोठी सार्वजनिक बँक विचारलेली कोणती आहे? तिचं नाव आहे स्टेट बँक ऑफ इंडिया. तर ती आहे स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच SBI. He G bank आहे ही भारतातील सर्वात मोठी सार्वजनिक बँक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे पहा, सर्वात कमी लोकसंख्या असणारा केंद्रशासित प्रदेश कोणता? सर्वात कमी लोकसंख्या असणारा केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? तर त्याचं उत्तर येईल विद्यार्थी मित्रांनो, तो आहे बघा लक्षद्वीप. कोणता केंद्रशासित प्रदेश आहे की ज्याच्यामध्ये सर्वात कमी लोकसंख्या आहे? तर तो आहे लक्षद्वीप. पुढचा प्रश्न आपण बघूया, गोल घुमट कुठे आहे? गोल घुमट कुठे आहे? तर उत्तर आहे विजापूर, कर्नाटक. विजापूर कुठे आहे? कर्नाटकात आहे. आणि गोल घुमट कुठे आहे? विजापूरला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, तप्त ग्रह कोणता आहे? तप्त ग्रह कोणत्या ग्रहाला म्हणतात? तप्त ग्रह कोणत्या ग्रहाला म्हणतात? तर त्याचं उत्तर आहे शुक्र. तप्त ग्रह शुक्र ग्रहाला म्हणतात. नंतरचा प्रश्न बघा, खजुराहो लेण्या कोणत्या राज्यात आहे? खजुराहो लेण्या कोणत्या राज्यामध्ये आहे? तर मध्य प्रदेश. खजुराहो लेण्या ह्या मध्य प्रदेश म्हणजेच MP मध्ये आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, छपाई यंत्राचा शोध केव्हा लागला? जे छपाई यंत्र आहे त्याचा शोध केव्हा लागलेला आहे? तर त्याचं उत्तर आहे इसवी सन 1450. इसवी सन 1450मध्ये छपाई यंत्राचा शोध लागला होता. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, गुलाबी शहर कोणत्या शहराला म्हणतात? तर या प्रश्नाचं उत्तर अर्थात सर्वांना माहीत असेल किंवा मी मागं बोलता बोलता ओघोघन तुम्हाला सांगितलेलं आहे की गुलाबी शहर कोणत्या शहराला म्हटलं जातं? जयपूरला म्हटलं जातं. आणि हे जयपूर कुठं आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे, राजस्थानमध्ये. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, भारताने जगाच्या क्षेत्रफळाच्या किती टक्के भाग व्यापलेला आहे? तर जगाच्या क्षेत्रफळाच्या 2.42% भाग. किती? 2.42% भाग भारताने व्यापलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया आपण, भारताचे राष्ट्रीय फूल कोणते? भारताचे राष्ट्रीय फूल कोणते आहे? तर उत्तर आहे कमळ. भारताचे राष्ट्रीय फूल आहे कमळ. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न काय आहे? उगवत्या सूर्याचा देश कोणत्या देशाला म्हटलं जातं? उगवत्या सूर्याचा देश कोणत्या देशाला म्हटलं जातं? तर उत्तर आहे जपान. जपानला उगवत्या सूर्याचा देश असं म्हटलं जातं. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्राला किती किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे? महाराष्ट्राला किती किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे? तर त्याचं उत्तर आहे 720 किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा. किती? 720 किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, भारतातील सर्वात मोठे वाळवंट कोणते?
भारतामधलं विचारलं, जगामधलं नाही. तर भारतातील सर्वात मोठं वाळवंट कोणतं आहे? तर ते आहे बघा थर. आणि हे कुठं आहे? तर राजस्थानमध्ये आहे. भारतातील सर्वात मोठे वाळवंट कोणतं? थरचं वाळवंट आहे आणि जे राजस्थानमध्ये स्थित आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, बोर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बोर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ते आहे वर्धा जिल्ह्यामध्ये. बोर अभयारण्य हे वर्धा जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, गौतम बुद्धाचे जन्मस्थान कोणते? कोणतं आहे? तर त्याचं उत्तर येईल लुंबिनी. गौतम बुद्धाचे जन्मस्थान कुठं आहे? लुंबिनी. आणि लुंबिनी कुठे आहे? तर ही नेपाळमध्ये आहे. तर त्याचे जन्मस्थान लुंबिनी आहे, जे की नेपाळमध्ये आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, दांडी यात्रेची सुरुवात केव्हा झाली? दांडी यात्रा कोणी काढली होती हेही तुम्हाला माहीत पाहिजे. मग तिची सुरुवात कुठून कुठपर्यंत झाली हेही तुम्हाला माहीत पाहिजे. आणि आपल्याला प्रश्न काय विचारलेला आहे की दांडी यात्रेची सुरुवात केव्हा झाली? तर उत्तर आहे 12 मार्च 1930. तर दांडी यात्रेची सुरुवात ही 12 मार्च 1930 रोजी झालेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, हजारीबाग राष्ट्रीय अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? कोणतं? हजारीबाग राष्ट्रीय अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे झारखंड. हजारीबाग अभयारण्य जे राष्ट्रीय अभयारण्य आहे ते कुठं आहे? झारखंड राज्यामध्ये आहे. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे बघा, मानवी शरीरातील सर्वात लहान हाड कोणते आहे? मानवी शरीरातील सर्वात लहान हाड विचारले, कोणतं आहे? त्याचं नाव आहे स्टेप्स. ते कुठं असतं? कानामध्ये असतं, म्हणजे कानातील हाड आहे. तर स्टेप्स हे कानातील हाड आहे आणि ते मानवी शरीरातील सर्वात लहान हाड आहे. आणि सर्वात मोठं हाड कोणतं आहे? तर त्याला आपण फेमर म्हणतो. तर ते आहे थाईजमधलं, म्हणजे मांडीमधलं. थाईजमधलं म्हणजेच मांडीमधलं, त्याचं नाव आहे फेमर. हे सर्वात मोठं हाड आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, भारताचे ध्येयवाक्य काय आहे? भारताचं ध्येयवाक्य कोणतं आहे? तर त्याचं उत्तर आहे सत्यमेव जयते. भारताचे ध्येयवाक्य आहे सत्यमेव जयते. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया, जालियनवाला बाग हत्याकांड कोणत्या शहरात घडलं? तर अमृतसर या शहरामध्ये घडलेलं आहे. आणि अमृतसर कुठं शहर आहे हे? तर पंजाबमध्ये आहे. इथे काय झालेलं आहे? जालियनवाला बाग हत्याकांड घडलं होतं. पुढचा प्रश्न आपण पाहूया, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण? असा प्रश्न तुम्हाला विचारला जाईल. आणि ते भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. हे काय आहे? भारताचे पहिले राष्ट्रपती होते. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. बघा प्रश्न काय आहे, आनंदमठ या कादंबरीचे लेखक कोण आहे? आनंदमठ या कादंबरीचे लेखक कोण आहे? तर बंकिमचंद्र चटर्जी. काय? बंकिमचंद्र चटर्जी हे त्या कादंबरीचे लेखक आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, झुमर हा कोणत्या राज्याचा लोकनृत्य प्रकार आहे? झुमर, झुमर किंवा काही ठिकाणी घुमर असं सुद्धा त्याला म्हटलेलं आहे किंवा दिलेलं आहे. घुमर, झुमर पण दिलेलं आहे. तर हे घुमर किंवा झुमर लक्षात ठेवा. तर हा कुठला? राजस्थान या राज्याचा लोकनृत्य प्रकार आहे. कुठल्या? राजस्थान या राज्याचा तो लोकनृत्य प्रकार आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. दक्षिण गोलार्धातील सर्वात मोठा दिवस कोणता? कोणता येईल दक्षिण गोलार्धामध्ये सर्वात मोठा दिवस? तर त्याचं उत्तर आहे 22 डिसेंबर. 22 डिसेंबर हा काय आहे? दक्षिण गोलार्धातील सर्वात मोठा दिवस आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जाता जाता एक रिक्वेस्ट करतो की आतापर्यंत तुम्ही आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चालायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल तर तो तुमच्या दोस्त मित्रामध्ये जास्तीत जास्त शेअर करत चला. growing students या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला नक्की लाईक करत चला. तर भेटूया उद्या.